नमस्कार. आज आपण शिवपूर्वकालीन महाराष्ट्राबद्दल बोलणार आहोत. म्हणजे शिवाजी महाराज येण्याआधी आपला महाराष्ट्र, इथले लोक, त्यांचं जगणं हे नेमकं कसं होतं.
हो, हा खूप महत्वाचा विषय आहे.
आपल्याकडे ना अमित कुमार गणेश शिंगणे यांचा एक शोध निबंध आहे, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र स्थिती आणि परिणाम नावाचा. तर त्याच्या आधारे आज आपण ही परिस्थिती समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
सुरुवात कुठून करायची? राजकारण. त्यावेळची राजकीय स्थिती काय होती?
बरं, बघा, महाराष्ट्र तेव्हा असा एकसंध नव्हता. उत्तरेकडे मुघलांचं वर्चस्व होतं, तर दक्षिणेत आदिलशाही, कुतुबशाही अशा वेगवेगळ्या इस्लामी सत्ता होत्या.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी अनेक सत्ता.
अगदी. आणि त्यांच्यात आपापसात सतत संघर्ष चालायचे. म्हणजे आदिलशाही आणि निजामशाही यांच्यातल्या लढाया आपण ऐकतोच.
त्यामुळे अस्थिरता खूप असणार.
प्रचंड अस्थिरता. आणि याचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला, तर सामान्य रयतेला.
बरोबर.
त्यात भर म्हणून किनारपट्टीवर युरोपियन आले होते. पोर्तुगीज, मग इंग्रज, डच, फ्रेंच व्यापारी म्हणून आले आणि त्यांनी वखारी टाकल्या.
म्हणजे फक्त अंतर्गत सत्ताच नाही, तर बाहेरचेही लोक आले होते.
हो, आणि ज्या जुन्या मोठ्या हिंदू राज्यसत्ता होत्या, यादव किंवा विजयनगरसारख्या, त्या जवळपास संपल्या होत्या. त्यामुळे सगळीकडे एक असुरक्षिततेचं वातावरण होतं.
पण एक मिनिट, याच काळात आपले मराठा सरदार म्हणजे भोसले, निंबाळकर, घाटगे हे आज शाह्यांमध्ये मोठ्या पदावर होते ना?
अगदी बरोबर मुद्दा. हा एक विरोधाभास वाटू शकतो.
हो ना, म्हणजे एकीकडे परकीय सत्ता आणि दुसरीकडे आपलेच लोक त्यांच्या सेवेत.
बरोबर. पण शिंगणे यांच्या अभ्यासात असं म्हटलंय की यामुळे एक वेगळी गोष्ट घडत होती. हे सरदार जरी शाह्यांची चाकरी करत होते, तरी त्यांना लष्करी आणि मुलकी प्रशासनाचा प्रत्यक्ष अनुभव मिळत होता.
अच्छा, म्हणजे त्यांना राज्यकारभार कसा चालतो, युद्ध कसं करायचं हे कळत होतं.
अगदी. एक प्रकारे नकळतपणे का होईना, पण स्वराज्याच्या उदयासाठी जी पार्श्वभूमी लागते, जी कुशल माणसं लागतात, ती तयार होत होती.
हां, ही एक प्रकारे भविष्याची तयारी होती म्हणायचं.
हो, म्हणता येईल.
मग ह्या राजकीय अस्थिरतेचा लोकांच्या रोजच्या जगण्यावर, समाजावर कसा परिणाम होत होता? सामाजिक स्थिती काय होती?
सामाजिक स्थिती तर काय म्हणतात त्याला, खूपच बिकट होती. शिंगणे यांच्या संशोधनानुसार बाहेरच्या आक्रमणांनी समाजाचं मोठं नुकसान केलं होतं.
म्हणजे?
म्हणजे बघा, मंदिरं पाडली गेली, अनेक ग्रंथालयं जाळली गेली, काही ठिकाणी लोकांना जबरदस्तीने धर्म बदलायला लावला गेला.
बापरे.
आणि जे शासक होते, मुख्यत्वे मुस्लिम, आणि जी प्रजा होती बहुसंख्य हिंदू, त्यांच्यात आपुलकी नव्हती, एक दरी होती. स्त्रिया आणि मुलांवर अत्याचार व्हायचे, जिझियासारखे जाचक कर होते.
जिझिया कर हा फक्त हिंदूंवर होता का?
हो, म्हणजे गैरमुस्लिमांवर लावला जाणारा तो संरक्षणाच्या बदल्यातला कर होता. यामुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोष होता.
कट होती.
अगदी. आणि अशी परिस्थिती खरं तर कुठल्याही मोठ्या बदलासाठी, क्रांतीसाठी पोषक असते.
आणि धार्मिक स्थिती कशी होती? देवळांवर हल्ले झाले असं तुम्ही म्हणालात.
हो, ते घडलं.
काही धर्मांध शासकांनी हिंदू धर्मस्थळांना लक्ष्य केलं. देवळं पाडून मशिदी बांधल्या गेल्याची उदाहरणं आहेत.
मग लोकांनी काय केलं? प्रतिकार नाही केला?
प्रतिकार झालाच असेल, पण मोठ्या प्रमाणावर लोकांना आधार दिला तो संतांनी. हा एक खूप महत्वाचा पैलू आहे.
संत म्हणजे वारकरी संप्रदाय?
हो, मुख्यत्वे वारकरी संप्रदाय, पण त्याचबरोबर नाथपंथ, महानुभाव पंथ यांचेही योगदान आहे. संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, समर्थ रामदास या संतांनी लोकांमध्ये जाऊन त्यांना धीर दिला. त्यांनी लोकांना भक्तीचा सोपा मार्ग दाखवला. देव दगडात नाही, माणसात आहे हे सांगितलं. यातून लोकांचा आत्मविश्वास वाढला, त्यांच्यात एकीची भावना निर्माण झाली. संत एकनाथांनी तर भावार्थ रामायणातून लोकांना स्वराज्याचं महत्त्व अप्रत्यक्षपणे समजावलं.
अच्छा, म्हणजे एका बाजूला धर्मावर संकट तर दुसरीकडे संत लोकांना जोडत होते.
अगदी, हा तोल साधला जात होता.
राजकीय, सामाजिक, धार्मिक सगळ्याच बाजूनी आव्हानं होती. मग अर्थव्यवस्था कशी टिकून होती? लोकांचं पोट कसं भरत होतं? शेती तर मुख्य व्यवसाय होता आपला.
होता, पण त्याची अवस्था चांगली नव्हती. सततची युद्ध, त्यात अनेकदा पडणारे दुष्काळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासकांना प्रजेच्या कल्याणाची फारशी चिंता नव्हती.
म्हणजे त्यांचं लक्ष कशावर होतं?
त्यांचं लक्ष असायचं फक्त महसूल गोळा करण्यावर, कर वसुलीवर आणि आपलं राज्य कसं वाढेल यावर. शिंगणे यांच्या अभ्यासात स्पष्ट म्हटलंय की शेती सुधारणा, व्यापार वाढवणं यात त्यांना रस नव्हता.
त्यामुळे शेती ओस पडत गेली असणार.
बरोबर, गावं ओस पडत होती. लहान मोठे जे उद्योग होते, कुटीरोद्योग वगैरे, तेही बुडाले होते. लोकांची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती.
म्हणजे थोडक्यात राजा श्रीमंत आणि प्रजा दरिद्री अशी अवस्था होती म्हणायची.
अगदी तसंच, वर्णन तंतोतंत लागू पडतं.
बापरे, म्हणजे एकूणच सगळीकडे अराजक, अन्याय, निराशा असंच वातावरण होतं म्हणायचं.
हो, लोकांना काही भविष्य दिसत नव्हतं, कोण वाली नाही अशी अवस्था होती.
आणि मग?
आणि मग नेमक्या याच परिस्थितीत समाजाला एका खंबीर न्यायनिष्ठ नेतृत्वाची गरज होती. एक आशेचा किरण हवा होता.
जी गरज शिवाजी महाराजांनी पूर्ण केली.
अगदी बरोबर. शिवाजी महाराजांनी लोकांचा गेलेला स्वाभिमान जागवला, त्यांना एकत्र आणलं, संघटित केलं आणि एका स्वतंत्र सार्वभौम राज्याच्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
शिंगणे यांच्या अभ्यासात महाराजांच्या या यशाचं श्रेय कशाला दिलं आहे?
त्यांच्या निष्कर्षानुसार महाराजांमधले जे विलक्षण नेतृत्वगुण होते, त्यांचं संघटन कौशल्य आणि न्यायावरची त्यांची निष्ठा यामुळेच हे शक्य झालं. त्यांनी त्या परिस्थितीतही लोकांवर विश्वास टाकला.
तर अमित कुमार गणेश शिंगणे यांच्या संशोधनाच्या आधारावर आपण पाहिलं की शिवपूर्व काळात महाराष्ट्रात राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक पातळीवर किती गंभीर आणि निराशाजनक परिस्थिती होती.
हो, आणि याच सगळ्या प्रतिकूलतेमुळे लोकांच्या मनात बदलाची, स्वातंत्र्याची एक तीव्र इच्छा निर्माण झाली होती असं म्हणता येईल.
आणि त्या इच्छेला शिवाजी महाराजांनी मूर्तरूप दिलं.
बरोबर, स्वराज्याच्या रूपाने.
पण जाता जाता एक विचार मनात येतो की जो समाज इतका दबलेला होता, विखुरलेला होता, ज्यांच्यावर एवढे अन्याय झाले होते, त्या समाजातली सुप्त शक्ती, त्यांची क्षमता महाराजांनी कशी ओळखली असेल आणि त्यांना एकत्र आणून त्यांच्यात तो विश्वास कसा निर्माण केला असेल की ते एका बलाढ्य सत्तेविरुद्ध लढू शकतील आणि स्वतःचं राज्य उभं करू शकतील?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. याचं उत्तर शोधणं म्हणजे महाराजांच्या मोठेपणाचं खरं रहस्य उलगडण्यासारखं आहे.